भिवंडीमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ भीम आर्मी भारत एकता मिशनकडून कॅन्डल मार्च. नमस्कार, मी राम बीडकर. आता पाहूयात सविस्तर बातमी. भिवंडी येथे सोळा वर्षीय विद्यार्थी संकेत भोसलेला क्षुल्लक कारणावरून शिवसेना शिंदे गटाचा विभाग प्रमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी भर दिवसा व्हिडिओ करत अमानुषपणे जबर मारहाण करण्यात आली होती. त्यानंतर संकेत भोसलेला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर मयत झाला. दलित समाजातील जातीवादी बांडगुळांनी बळी घेतला आणि याचे पडसाद देशभर उमटले आहेत. सदर प्रकरणातील दोषी आरोपीला फाशी देण्यात यावी, पीडित कुटुंबाला संरक्षण मिळावे व पीडित कुटुंबाला यासोबत आर्थिक मदत मिळावी यासाठी महाराष्ट्रातील भीम आर्मी अतिशय आक्रमक झालेली असून ठिकठिकाणी आंदोलनाचा धडाका लावला आहे. याचाच एक भाग म्हणून भीम आर्मी भारत एकता मिशन लातूरच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी भीम आर्मी एकता मिशनचे सर्व पदाधिकारी, सर्व समाज बांधव, माता भगिनी यावेळी उपस्थित होते. लातूर जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणाऱ्या दमदार कॅन्डल मार्चचे नेतृत्व भीम आर्मी एकता मिशनचे तरुण तडफदार राज्याचे संघटक माननीय अक्षय धावारे यांनी केले होते. पी एम न्यूजकरिता लातूरवरून मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.